नगरपरिषद भरती 2023 याबाबत रिसेंटली काही मुद्दे आपण घेऊन बोललो होतो की नगर परिषदेमध्ये वाढ झाली पाहिजे. जवळपास ज्या जागा बाकी 40 ते 50% जागा भरल्या गेल्या, उर्वरित जागा का भरल्या गेल्या नाही? 100% जागा भरण्यासंदर्भात जर GR होता तर का भरला नाही? याबाबत आंदोलने, मेल केला, कॉल केला, त्यानंतर लेटर पाठवले, हे सगळ्या गोष्टी घडल्यात आपल्या. पण बऱ्या अंशी आम्ही पण थोडासा मागोवा घेतला, फॉलोअप घेतला, तर याबाबत मात्र शासन किंवा संबंधित मंत्री किंवा संबंधित अधिकारी, आयुक्त, डिपार्टमेंट हे अजून काय उत्सुक नाहीये. पण त्याबाबत अजून असं माहिती समोर होतं की नवीन ॲड आम्ही देणार आहोत असंही काही अंशी म्हटलं जातंय. पण मागणी हीच आहे की ह्या जागेतच तुम्ही काय करा, जागा वाढून द्या, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा होईल. बघूया त्याच्याबद्दल काय होतं. पण आता जागा वाढणार का हा प्रश्न अजून अधांतरितच आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ॲड नवीन येण्याचे चान्सेस सरकारकडनं बोललं जातंय किंवा त्या ऑथॉरिटीकडनं बोललं जात आहे. हो, काय बघूया, निकाल लावणार का? मग आता निकाल लावून टाकणार का? येस, त्याच्याबद्दल मात्र प्रोसेस चालू आहे, त्याबद्दलचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि नवीन जाहिरात देणार का त्याबद्दल पण मी तुम्हाला आत्ता बोललोय. पण आत्ता महत्वाचा मुद्दा मग आता जे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशन असं दिसतंय की ते निकाल लावून टाकणार. निकाल लावणार का लावणार असं म्हटलं, कारण एक नोटिफिकेशन आलंय बघा, जे की 9 फेब्रुवारी 2024 हे नोटिफिकेशन आहे. आणि ह्या नोटिफिकेशनमध्ये मी सांगितलंय प्रसिद्धीपत्रक त्यांनी दिलंय. पहिले त्यांनी हिस्ट्री सांगितली, आम्ही कधी एक्झाम घेतली, काय घेतली, टीचर्स आयोन कंपनी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की हरकती घेण्यासाठी 6 डिसेंबर पासून 13 डिसेंबर वेळ पण आम्ही दिला. त्यानंतर मुलांच्या हरकती आल्या, हरकती आल्यानंतर आम्ही काय केलं, काही विद्यार्थ्यांना काही प्रश्नांचे पूर्ण गुण दिले किंवा काही प्रश्न अवैध आम्ही ठरवले. हे सगळं झाल्यानंतर 31 जानेवारी 2024 ला प्रसिद्धी पत्रक अनुभवी उमेदवारांच्या लॉग इन खात्यात उपलब्ध पण करून दिलं. आता हे सगळं झाल्यानंतर परत विद्यार्थ्यांकडनं त्यांना मेल गेले, बऱ्या प्रमाणात मेल गेलेले आहे आणि त्यांनी परत आक्षेप घेतला विद्यार्थ्यांनी. मग या बऱ्या प्रमाणात ईमेल त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांनी काय केलंय, दुसरी संधी आक्षेप घेण्यासाठी दुसरी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं मेलवर आक्षेप घेता येणार, तुम्हाला हवं तर आम्ही संधी उपलब्ध करतोय. आणि ती संधी त्यांनी उपलब्ध केली बघा 12 फेब्रुवारीपासून 14 फेब्रुवारीच्या दरम्यान. मात्र हे करत असताना तुम्हाला 100 रुपये भरावे लागेल हे सांगायला ते अजिबात चुकलेले नाही, बरोबर आहे की नाही? सो म्हणजे परत भरा पैसे तुम्ही. नेहमीप्रमाणे मी नेहमी सांगतो, प्रश्नपत्रिका तुम्हीच काढतात, प्रश्न तुम्ही काढतात, माणसं तुमची आहे, प्रश्नपत्रिका तुमची आहे, उत्तरं तुम्हीच देतात आणि परत आम्हालाच विचारता प्रश्न चुकीचा आहे की बरोबर, सांगा आम्हाला, आम्हाला सांगा पण आणि पैसे पण द्या. म्हणजे हे किती चोराच्या उलट्या बोंब आहे. पण ठीक आहे, आता हे चालू प्रोसेस आहे, आक्षेप घेण्याची चांगली गोष्ट आहे, दिली पाहिजे ती, फक्त हे पैसे जरा जास्तच होतात, ठीक आहे. सो 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान ही शेवटची तुम्हाला आक्षेप घेण्याची मुदत त्यांनी दिलेली आहे. सो याबद्दल तुम्हाला अजून काही आमच्याकडनं सजेशन लागलीच, काही प्रश्नांची उत्तर लागली तर आम्हाला कळवा, जितकं शक्य आम्ही तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सो दोनच दिवस तुम्हाला आहे, 3 दिवस, म्हणजे आजचा दिवस तर गेला जवळपास, 13 आणि 14 हे 2 दिवस शिल्लक आहे. ह्या 2 म्हणजे एकूण 3 दिवसामध्ये तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे. आता यावरनं असं दिसतं की हे जे प्रोसेसमध्ये आहेत निकाल लावण्याच्या, पण त्यांना खूप मेल आल्यामुळे त्यांनी हे आक्षेप घ्यायला परत संधी दिली. याचा अर्थ असा होतो की ते निकाल लावण्याच्या तयारीत आहे. सो तुम्हाला आता इथे संधी आहे तुम्हाला आक्षेप घेण्यासंदर्भात, पण तरी सुद्धा दुसरा मुद्दा जो आहे जागा वाढण्याबाबत, यावरती आपण मात्र आंदोलन वगैरे केली. अजून बघूया प्रखर पद्धतीने. तुम्ही सुद्धा यात जर अपेक्षित असेल तर भाग घ्या आणि आपल्या संदर्भित आपल्या जिल्ह्याच्या आमदार खासदार जे कोण तुमच्या आजूबाजूला असतील त्यांच्यापर्यंत, जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तुम्हाला आवेदन निवेदन देता आले तर नक्की देण्याचा प्रयत्न करा. पण ह्या अपडेटवरून असं समजतंय की रिझल्ट लवकर लागेल किंवा त्या प्रोसेसमध्ये TCS आहे आणि पुढच्या बाकीच्या एक्झाम बाकी असल्यामुळे ही प्रोसेस पटपट होऊ शकते, असं या नोटिफिकेशनवरून मला सांगावं वाटतंय. सो इथे मी थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.